अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की येत्या आता ह्या अष्टमीला आणि नवमीला बरेचसे जण उद्या सातवी माळ आहे, सातवी माळ, अष्टमी आणि नवमी या तीन दिवसांमध्ये बरेचसे जण कन्यापूजन करतात आणि या कन्यापूजनाला खूप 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 असा महत्त्व आहे. आणि हा महत्त्व काय आहे, आपल्याला काय करायचं आहे, कन्यापूजन आपल्याला कसं करायचं आहे, सगळ्याबद्दलची माहिती मी तुम्हाला देण्याचा आजच्या व्हिडिओमध्ये प्रयत्न करेल. शक्यतो कन्यापूजन आपण नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत म्हणजे नवमीपर्यंत आपण कधीही करू शकतो. पण हे कन्यापूजन कसे करायचे, का करायचे ह्याचा ह्याच्याबद्दल पण मी तुम्हाला नक्की सांगेल की कन्यापूजन किती वर्षाच्या मुलीपर्यंत करायचे, नक्की कोणत्या वर्षाच्या मुलीचा काय हा असा वेगळा त्याचं महत्त्व आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर कन्यापूजन का करावे, कसे करावे, कोणती भेटवस्तू द्यावी, नैवेद्याला भोग जो आपण म्हणतो नैवेद्य त्याला आपण काय करावं, ह्या सगळ्या पद्धती, पूजा पद्धती काय आहे, कसं करायचंय, सगळ्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कन्यापूजन का करावं, तर जसं मी तुम्हाला दरवेळेस माझ्या व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न करते की स्त्री शक्तीचा मान करणं, तिचा सन्मान करणं हा आपला पहिला पहिला ध्येय असायला हवा. स्त्री शक्तीचा अपमान हा कुठल्याही पद्धतीने झाला नाही पाहिजे. काही असू दे, कोणतीही गोष्ट घडू दे, तुमच्या घरातली स्त्री जी ती अगदी लहान एक वर्षाची मुलगी असू दे, पाच वर्षाची, अठरा वर्षाची मुलगी असू दे किंवा अगदी पंच्याऐंशी वर्षाची वृद्ध स्त्री असू दे, कुठल्याही स्त्रीचा अपमान हा झाला नाही पाहिजे, कुठल्याही स्त्रीचं काहीही वाईट आपण चिंतलं नाही पाहिजे. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगते, ह्या नवरात्री जेव्हा आपण कळश स्थापना करतो, घट बसवतो, तेव्हा तर आपण ह्या जर का गोष्टी केल्या तर माता आपल्यावर रुष्ट व्हायला कमी करणार नाही. ती लगेच आपल्याला त्याचे वेगळे असे रिझल्ट्स देते, लगेच आपल्याला त्या गोष्टी घडवते आणि स्वतःला आपल्याला स्वतःला सुद्धा कळतं की नाही आपण चुकीच्या गोष्टी करत आहोत. मग ते सुधारण्यासाठी, या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला काही सेवा करायला पाहिजे. जर आपल्याकडनं चुकून काही गोष्ट झाली तर आपण नक्की माताची उपासना करणं गरजेचं आहे. सगळ्यात मोठी उपासना ह्या नवरात्रात जी असते ती असते कन्यापूजनाची. कन्यापूजन आपण का करावं, तर कन्या, छोट्या कन्या ज्या अगदी नऊ वर्षाच्या आत असतात, म्हणजे शक्यतो दहा अकरा वर्षाच्या आतल्याच मुली म्हटला म्हणतात, नऊ वर्षापर्यंतच्याच मुली असाव्या, कारण त्या कन्या ज्या आहेत त्या दुर्गा रूप असतात, नवदुर्गा रूप असतात त्या, आणि त्यांना पूजल्याने आपल्याला नवदुर्गाचं पूजन केल्याचं असं महत्त्व आपल्याला मिळतं. तर तुम्हाला मी सांगते, हे जे कन्यापूजन आहे हे कसं करायचं, यामध्ये आपल्याला कोणत्या कोणती गोष्टी करणं गरजेचं आहे. तर सगळ्यात पहिले तुम्हाला तुमच्या आजूबाजूला, तुमच्या सोसायटीमध्ये जर का नऊ वर्ष, अगदी दहा वर्षाच्या आतल्या मुली असतील तर त्यांना तुम्हाला तुमच्या घरी बोलवायचं आहे, त्यांना तुम्हाला तुमच्या घरी बोलवायचं आहे पूजाविधी करण्यासाठी, सगळ्या गोष्टीसाठी तुम्हाला त्यांना बोलवायचं आहे, त्यांना आमंत्रण द्यायचं आहे. शक्यतो नऊ मुली असाव्या, नाही नऊ मुली भेटल्या तर एक, पाच, सात किती असल्या तरी चालेल, शक्यतो जास्तीत जास्त नऊ असाव्यात. नऊ मुलींना मुलींचं कन्यापूजन हे झालंच पाहिजे. त्याबरोबर तुम्हाला सांगते, कन्यापूजन जेव्हा तुम्ही करता तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं की आपल्याला कन्यापूजन कसं करायचं आहे. कन्यापूजन करताना जेव्हा तुम्ही त्यांना बोलवणार तेव्हा आले की त्यांचे त्यांचं पाद्यपूजन करायचं आहे. पाद्यपूजन करताना त्यांचे पाय वगैरे धुवून घ्यायचे आहे, त्यांच्या पायावर स्वस्तिक काढायचं आहे. त्यांच्या पायांवर स्वस्तिक काढल्यानंतर त्यांच्या पायाची पा-, पाद्यपूजा, हळदी कुंकू अक्षदा वाहून त्यांची पूजा करायची आहे. त्यांच्या कपाळी तुम्हाला कुंकू लावायचं आहे. आणि त्याचबरोबर बऱ्याचशा ठिकाणी हाऊस म्हणून चुनरी सुद्धा देतात, तर तुम्ही चुनरी सुद्धा दे-, अ, तुम्ही त्या कन्येला देऊ शकता. आता चुनरी देण्याच्या मागचं महत्त्व असं की देवीला आपण जसं बघा ओटी भरतो, अ, आपण, अ, काहीतरी समर्पित करतो, तसं छोट्या मुलींना, अ, ओटी न भरता चुनरी दिल्याने देवीचा मान, देवी, देवीला आवडते ती गोष्ट चुनरी आपण, अ, देऊ शकतो. बऱ्याचशा ठिकाणी असं म्हणतात की आपल्या प्रांतात चुनरी ही देत नाही, पण चुनरी ही देवीची म्हणजे लाल रंग हा देवीचा रंग आहे, त्यामुळे तुम्ही ती दिली तरीही चालेल, त्यामध्ये असं वेगळं काहीही नाहीये, तुम्ही नक्की ते देऊ शकता. आता बघा, मला तुम्हाला हे सांगायचं आहे की जर का तुम्ही, अ, पूजन करणार आहात तर तुम्ही जेव्हा त्यांना आसनावर बसवाल, आता पाद्यपूजा झाली आणि तुम्ही आसनावर बसवलं की त्यानंतर त्यांना भोग द्यायचा आहे. आता ह्या भोगमध्ये तुम्हाला पुरी, हरभऱ्याची, अ, हरभऱ्याची भाजी, काळे हरभरे म्हणजे काळे चणे जे असतात त्याची भाजी, शिरा आणि खीर, शिरा किंवा खीर दोन्हीपैकी कोणतंही तुम्ही घेऊ शकता. शिरा किंवा खीर कोणत्याही गोष्टी चालेल. शक्यतो काय असतं ना, शिरा केला जातो, पण खीर सुद्धा महालक्ष्मीला, देवीला खूप आवडते, त्यामुळे तुम्ही खीर सुद्धा करू शकता. पुरी असायला हवं, चणे असायला हवे, कारण चण्याचा नैवेद्य हा देवीला दिला जातो. आधी तुम्हाला देवाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही म्हणाल उपवास असतो तर कसं दाखवायचा, तर देवांना तो नैवेद्य चालतो, त्यामुळे तुम्ही देवांना नैवेद्य तो, देवीला नैवेद्य तो दाखवू शकता आणि त्यानंतर तुम्हाला त्यांना द्यायचा आहे. त्यांचं संपूर्ण व्यवस्थित त्यांचं नैवेद्य वगैरे खाऊन झालं की तुम्हाला त्यानंतर तुम्हाला त्यानंतर त्यांना काहीतरी भेटवस्तू द्यायची. आता भेटवस्तू तुम्ही काय देऊ शकता, तर तुम्ही अलंकाराच्या गोष्टी देऊ शकता. बरेचसे जण बांगड्या देतात, कोणी कोणी टिकलीचं पाकिट देतं, कोणी कोणी, अ, अ, कानातले देतात, अ, अ, काही असू दे, म्हणजे अगदी काहीही असू दे, हेअर बँड देतात, रबर देतात, ते तुम्हाला द्यायचं आहे. फक्त एक चूक तुम्हाला करायची नाहीये, एक गोष्ट तुम्हाला द्यायची नाहीये, ती म्हणजे रुमाल तुम्हाला द्यायचा नाहीये. मी खूप ठिकाणी बघितलंय की मुलींना रुमाल दिला जातो, रुमाल. आणि बऱ्याचशा ठिकाणी मी हे पण बघितलंय की देवीच्या ओटीमध्ये देवीला सुद्धा रुमाल ठेवला जातो. रुमाल हा कधीच भेट म्हणून ओटीमध्ये कधीच कोणाला द्यायचा नसतो. रुमाल शक्यतो कधीच कोणाला भेट वस्तू म्हणून ओटीमध्ये किंवा कोणालाही द्यायचा नसतो. रुमाल रुमाल रुमालाची एक वेगळीच वैशिष्ट्यता आहे, कारण त्याच्या मागे काहीतरी एक आपण म्हणतो ना एक कारण आहे. ते कारण कधीतरी मी नक्कीच तुम्हाला व्यवस्थित सांगेल. पण रुमाल कशासाठी असतो तर आपला कमी कधी बघा आपण घाम पुसतो, आपण आपल्यावरच्या आपल्या गोष्टी स्वच्छ करतो, हात पुसतो, तर आपल्यावरची घाण काढण्यासाठी तो असतो. पण रुमाल हा भेटवस्तू म्हणून दिला जात नाही. आता तुम्ही म्हणाल तो आपण कोरा रुमाल देणार आहे, पण कोरा रुमाल सुद्धा देऊ नये असंच असं सांगितलं असतं, सांगितलेलं आहे. त्यामुळे नक्की त्यावर डिटेल व्हिडिओ लवकरच मी तुमच्यासाठी बनवेल. तो त्याच्या मागचं कारण तुम्ही बघायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, येणारे व्हिडिओज तुम्हाला नक्कीच माहितीशीर होईल. आता बघा, तुम्ही भोग वगैरे दिला, सगळं दिलं, त्यांच्या पाया वगैरे पडायचे आहे, चुनरी त्याला भेटवस्तू जी काय तुम्हाला द्यायची आहे ते तुम्ही भेटवस्तू देऊ शकता. काही काही ठिकाणी छोट्या मुलींना फ्रॉक दिली जाते. आता काय होतं, कपडे दिले जातात. आता काय होतं, कोणत्या मुली कोणत्या वयाच्या कशा येणाऱ्या आपल्याला कळत नाही, लक्षात येत नाही. त्यामुळे आपण कशा साईजचं आणायचं, त्यापेक्षा तुम्ही अलंकाराच्या गोष्टी देऊ शकता, हेअरबँड, कानातले, टिकली, काजळ ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही नक्कीच देऊ शकता. मुलांना आवडतात, काही काही ठिकाणी खेळणी देतात, म्हणजे जे छोट्या मुलांना आवडतं तसं तुम्ही मुली मुलींना आवडतं ते तुम्ही देऊ शकता. आता मी तुम्हाला सांगते की दहा वर्षाच्या मुलींपर्यंतच का आपण बोलवायचं, तर बघा दहा वर्षाच्या मुलीला सुभद्रा मानले जाते आणि आई सुभद्रा तिच्या भक्तांना भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते. त्यामुळे दहा वर्षाच्या मुलीपासनं खाली आपल्या मुली आपल्याला बोलवायचं आहे. त्यानंतर नऊ वर्षाच्या मुलीला खरं तर दुर्गा माता म्हणतात आणि जिच्या जिची पूजा केल्याने सर्व आपले संकट नाश होतात आणि सर्व कर्मही आपले पूर्ण होतात. त्यानंतर आठ वर्षाच्या मुलीला शांभवी म्हणतात. तिची पूजा केल्याने वादविवादात जर का तुम्हाला काही असेल तर त्यात विजय प्राप्त होते. सात वर्षाच्या मुलीला चंडिका चंडिका मानली जाते आणि तिची पूजा केल्याने धनाची प्राप्ती होते. सहा वर्षाच्या मुलीला मुलीचं पूजन केल्याने ज्ञान, विजय आणि राजयोग येतो आणि कालिकेचे रूप सुद्धा तिला मानले जाते. पाच वर्षाच्या मुलीला रोहिणी म्हणतात आणि तिची पूजा केल्याने व्यक्ती रोगांपासून मुक्त होतो. त्यानंतर चार वर्षाची मुलगी शुभ मानली जाते, तिच्या पूजनाने कुटुंबाचे कल्याण होते. तीन वर्षाच्या मुलीला त्रिमूर्ती म्हटले जाते आणि तिच्या पूजनाने धन धान्य तसेच कुटुंबात सुख समृद्धी येते. त्यानंतर दोन वर्षाच्या मुलीची पूजा केल्याने गरिबी आणि दुःख दूर होतात. आणि एक वर्षाच्या मुलींना शक्यतो आपण बोलवत नाही, कारण ते खूप लहान असतात, त्यामुळे तिची पूजा करणं थोडंसं अवघड जातं, कारण ते काही काही ठिकाणी ते व्यवस्थित बसत नाही, खात नाही, त्यामुळे शक्यतो एक वर्षाच्या मुलींना आपण बोलवत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला जे कन्या पूजन आहे ते करायचं आहे. तर मी तुम्हाला सांगितलं भेटवस्तू काय द्यायची आहे, त्याचबरोबर नैवेद्य तुम्हाला काय दाखवायचं आहे, विधी तुम्हाला काय करायची, आल्यावर पाद्यपूजन करायचं, त्यांची पूजा करायची, त्यांना व्यवस्थित भोग द्यायचा, त्यानंतर त्यांना भेटवस्तू द्यायची आणि परत त्यांना पाया पडून त्यांना विदा करायचा आहे. शक्यतो चुनरी देता आली तर चुनरी नक्की द्या, तुम्हाला जे शक्य होईल तुम्ही ते देऊ शकता. अशा ठिक अशा पद्धतीने तुम्हाला हा हे कन्यापूजन करायचं आहे. कन्यापूजन करताना काही स्तोत्र मंत्र जर का तुम्हाला म्हणायचे असेल तर तुम्ही सकाळी म्हणू शकता. त्यावेळेस गडबड असते, काही असतं, तुम्हाला त्यावेळेस काही नाही करता आलं तरीही चालेल, पण आवर्जून त्या कन्या नऊ कन्यांचं कन्यांचं पूजन झाल्यावर त्यांचे पाया पडणं, सगळ्या घरातल्या सगळ्यांनी त्यां-, तिचं पाय तिचे पाया पडणं हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे एकतर कन्यापूजन सुद्धा होतं, दानधर्म सुद्धा होतो आणि देवी माताची उपासना सुद्धा होते. त्यामुळे लक्षात ठेवा, आ-, आवर्जून आवर्जून एका मुलीला का होईना पण कन्यापूजन नक्की करा. एका मुलीचं कन्यापूजन असू दे तरी तुम्ही ते करा. अगदी एका मुलीला सर्व ड्रेस सहित सगळं द्या, पण नक्की तसं करा. त्यामुळे चला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती एवढीच. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.